नमस्कार, शासन जी आर या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आताची मोठी खुशखबर, महागाई भत्ता एकसष्ट टक्के. त्या संदर्भात एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे चला सुरू करूया. आठवा वेतन आयोग संदर्भातील आताची मोठ्या प्रमुख घोषणा तसेच महागाई भत्ता वाढ, फिटमेंट फॅक्टरमध्ये बदल व इतर भत्तेमधील संशोधनबाबत संक्षिप्त माहिती पुढीलप्रमाणे पाहूया. नवीन वेतन आयोगाबाबत प्रमुख घोषणा. केंद्र सरकारने नवीन वेतन आयोगाचे टर्म ऑफ रेफरन्सला मंजुरी देण्यात आली आहे. तसेच सातव्या वेतन आयोगातील मूळ वेतन श्रेणीमध्ये बदल करण्यास परवानगी देण्यात आली आहे. नवीन वेतन आयोगाची रचना ही पुढील अठरा महिने म्हणजेच माहे मे दोन हजार सत्तावीसपर्यंत पूर्ण करण्यात येतील. सदर अठरा महिन्याच्या काळात सातव्या वेतन आयोगानुसार महागाई भत्ता वाढ देण्यास परवानगी देण्यात आली आहे. महागाई भत्त्यामधील बदल. माहे जुलै पंचवीसपासून केंद्रीय कर्मचाऱ्यांना अठ्ठावन्न टक्के दराने महागाई भत्ता वाढ लागू करण्यात आली आहे. आठवा वेतन आयोग प्रत्यक्ष लागू होईपर्यंत अंदाजे तीन टक्के महागाई भत्ता वाढ गृहीत धरल्यास अनुक्रमे माहे जानेवारी सव्वीसला एकसष्ट टक्के महागाई भत्ता होईल, तसेच माहे जुलै सव्वीसला चौसष्ट टक्के होईल व माहे जानेवारी सत्तावीसला सदुसष्ट टक्क्यापर्यंत वाढ होईल. सदर महागाई भत्ता वाढ ही सातवा वेतन आयोगाप्रमाणे दिली जाईल. फिटमेंट फॅक्टरमध्ये बदल. फिटमेंट फॅक्टरमध्ये किमान एक पॉईंट अठ्ठावन्न पट तर कमाल एक पॉईंट अठ्ठ्याण्णव पटपर्यंत वाढ होईल असा अंदाज व्यक्त करण्यात येत आहे. इतर भत्त्याचा समावेश. आठवा वेतन आयोगामध्ये इतर भत्त्याचा समावेश करण्यास संशोधन करण्यात येणार आहे, जसे की वाहन भत्ता, वैद्यकीय भत्ता, एफ एम ए आणि टी ए, जोखीम भत्ता, ट्रेस भत्ता, स्किल बेस्ड अलाउन्स इत्यादी. तर अशा प्रकारे सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. जर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवीन नवीन अपडेट मिळण्यासाठी शासनाच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.